नमस्कार, मी ज्ञानदा कुलकर्णी. नमस्कार, मी ज्ञानदा कुलकर्णी. Max Maharashtra मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Founder of Vintage Elephant. Right now आपल्या सोबत आहेत Sandeep Bhushetti sir, Vijay Maheshwari sir and Mahesh Kadam sir. Sir, तुमचं सगळ्यांचं Max Maharashtra live मध्ये सध्या स्वागत आहे. आपण आता जस्ट बजेट झालंय आणि निर्मला सीतारामन आपले जे अर्थमंत्री आहेत त्यांनी रिसेंटली जे बजेट सादर केलंय त्याच्या संदर्भात बोलण्यासाठी आज भेटतोय. मला सर, संदीप भुशेट्टी सर, तुम्ही सांगू शकाल का की आता जे बजेट आहे त्याचा सर्वसामान्यांना किती फायदा होतोय आणि त्याच्यामध्ये ज्या सध्या रिसेंटली परदेशातल्या टीसीएस संदर्भात काही स्कीम्स आहेत किंवा साधारणपणे सध्या ए आय मध्ये, ॲग्रीटेक मध्ये जे इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भातल्या स्कीम्स आहेत, तर याचा सामान्य नागरिकांना एक प्रकारे काय फायदा होतोय असं वाटतंय?
आज ज्या बजेटमध्ये ज्या काही अनाउन्समेंट झालेल्या आहे, ज्या आता तुम्ही इंडस्ट्रीचा उल्लेख केला आहे, त्या इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टॅक्स ब्रॅकेट मध्ये रिलीफ देण्यात आलेला आहे. साधारणपणे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा टॅक्स हा या कंपन्यांना लागणार नाही. त्यामुळे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणि मोठ्या प्रमाणात परदेशातील प्रोजेक्ट भारतात येऊ घातलेली आहेत. या प्रोजेक्ट्समधनं मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट जनरेशन होऊ शकेल आणि साधारणपणे भारतीय काम काम करणाऱ्या कामगार वर्गाला याच्यामध्ये मोठा एक अपॉर्च्युनिटी आपल्याला इथे बनताना दिसत आहे. टॅक्स ब्रॅकेट जेव्हा कमी होतो किंवा टॅक्समध्ये मोठी सूट मिळते तर उद्योगधंद्यांना आपला व्यवसाय वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये एक अपॉर्च्युनिटी मिळते. मला असं वाटतं की हे बजेट त्या दृष्टीने महत्वाचं ठरणार आहे. एस टी टी आणि एम ए टी याच्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये बदल झालाय, तोही थोडा समजून घेण्याची गरज आहे. पण मला असं वाटतं की त्याचा फायदा सामान्य गुंतवणूकदारांना नक्की होईल. सध्या बाजाराने दिलेली निगेटिव्ह रिॲक्शन ही एक टेम्पररी रिॲक्शन असू शकते. माझं मत आहे की या बजेट नंतर काही दिवसातच बाजार पुन्हा उसळी घेऊन वरती जाईल असं वाटतंय.
ओके सर, एस टी टी बद्दल आता तुम्ही बोलला आहात तर आपण सर विजय माहेश्वरी सरांकडे जाऊया. सर, एस टी टी सध्या ट्रेंडमध्ये आहेत आणि मार्केटनी एक प्रकारे रिॲक्ट पण केलंय आणि पहिल्यांदा खूप वर्षामध्ये रविवारी बजेट सादर झालंय. सो अर्थमंत्र्यांनी साधारणपणे नवव्यांदा आता ते सादर केलेलं आहे. गेल्या सलग नऊ वर्षामध्ये ते सादर करतायत. यावेळेच एस टी टीचं जे काइंड ऑफ स्कीम आहे किंवा यावेळेस त्यांनी जो चेंज केला आहे त्याबद्दल सर तुम्ही काय सांगू शकाल?
एस टी टी हे almost one fifty percent increase केलेलं आहे. S T T zero point zero point two नी झिरो पॉईंट झिरो फाय केलेलं आहे. एस टी टी हे सगळं एक आउट ऑफ the box नाही तर एक शॉकिंग सारखा आपल्याला हे बजेटमध्ये दिसले आहे. त्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये आज तसं रिएक्शन दिसतोय. कारण काय, आपला एवढं व्हॉल्यूम नाही नाही मार्केटमध्ये की तुम्ही ते एस टी टीची ते तुम्ही वाढवलेलं आहे एस टी टी. तर मला वाटतंय की एस टी टी हे खूप अग्रेसिव्ह मूव्ह होता. तरी पण कॅपिटल गेन टॅक्स नाहीतर कॅपिटल गेन ते आपलं ते रिबेट असते तिथे फोकस केलं असेल तर ते खूप चांगलं होतं. पण तरी आता increase in S T T हे मला वाटतं खूप अग्रेसिव्ह स्टान्स आहे. कारण काय, ते फ्युचर्समध्ये पण तुम्हाला इनएफिशियन्सी दिसणार मार्केटमध्ये आणि ते आर्बिट्राजचे पॉसिबिलिटी पण तिथे आता काफी रिड्यूस होते. तर तसं व्ह्यू आहे.
साधारणपणे आपण मार्केटचा ट्रेंड बघितला तर आपल्याकडे डेटा हे सांगतो की नाईन्टी टू पर्सेंट एवढा मोठा जो इन्व्हेस्टर्सचा वर्ग आहे जो फ्युचर आणि ऑप्शन्स मध्ये एक प्रकारे मार्केटमध्ये लॉस सहन करतोय. म्हणजे ज्यावेळेस आपण ओव्हरऑल डेटा बघतोय ब्याण्णव टक्के इतका मोठा वर्ग जो आहे जो साधारणपणे एफ एन ओ मध्ये सातत्याने पैसे हे जे आहे ते लूज करताना दिसतोय. त्यामुळे असं वाटतंय का की हा जो चेंज झालाय, जो बेसिकली गेल्या वर्षीच्या टॅक्स कलेक्शन मध्ये लक्षात आलं असेल, एसटीटी कम्पॅरेटिव्हली आणि एक्सपेक्टेशन प्रमाणे खूपच कमी कलेक्ट झाला होता. सो मे बी हे रिझन असू शकेल का? महेश कदम सर, तुम्ही सांगा की आता तो एसटीटी वाढवला गेला आहे.
एस टी टी जो इन्क्रीज केला सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स, तो two point five times increase केला फ्युचर मनी आणि one point five times increase केला options money, which is the positive positive stand आहे, because option trading फार झाली होती मागच्या सहा वर्षात, जी आता कमी होईल retailer money, because retail retail participation फार कमी भारतामध्ये compare to the world market, it is only three percent. आणि जे मॅक्स जे डिमॅट अकाउंट ओपन झाले होते, म्हणजे बारा ते सोळा कोटी demat account, eighty percent were the addict of option trading, which is which is the positive news. मी एक थिंक करतो की एस टी टी इन्क्रीज केली. आणि ओव्हरऑल एक पॉईंट अजून होता, long term capital gain tax कमी करायला पाहिजे होता, ज्याच्यावर माझा एक विचार होता. Long term capital gain tax हा एक रिड्यूस व्हायला पाहिजे पाहिजे होता, which which is the positive for the market. पण मार्केटमध्ये काही long term capital gain unchange केलेला आहे, which is the negative. मी एक म्हणतोय, तो एक केला असता तर फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर आणि F D I back to pavilion आले असते. तो तो बजेट करता पॉझिटिव्ह राहिला असता. आणि बजेट करता आता सध्या पॉझिटिव्ह आहे, सेमी कंडक्टर सेक्टर पॉझिटिव्ह आहे. त्याच्यानंतर Capital goods sector, textile sector, bio biopharma related positive आहे, एम एस एम ई positive आहे, रिअल इस्टेट पॉझिटिव्ह आहे, ए I related positive आहे, plus infra related positive. I think budget normally मी दहा पैकी सेव्हन रेट करू शकतो बजेटला. फक्त बजेट म्हणजे एक गोष्ट होती, एस टी टी आपला long term capital gain tax हा रिड्यूस करायला पाहिजे.
सर, एक प्रकारे दिसून येतंय की एसटीटी मध्ये जो वाढ झालेली आहे त्याच्या मागे एक प्रकारे demotivation towards F N O trading किंवा गेल्या वर्षीचा जो वित्तीय तूट आपण म्हणतोय, जी टॅक्स मध्ये घडलेली, कलेक्शन मध्ये जी तूट आहे, त्यामुळे एक प्रकारे एसटीटी जर घेतला गेला असेल तर नक्कीच याच्यावरती बाजाराने रिएक्शन केलंय. याच्या व्यतिरिक्त रेल्वे इंडस्ट्रीमध्ये आपण बघतो की साधारणपणे एक डिक्लाइन आपल्याला दिसतंय. तर रेल्वे आणि बीएफएसआय सेक्टर बद्दल काय सांगू शकाल विजय सर?
रेल्वे सेक्टरला फोकस केलेलं आहे. तिथे तुमचं ते फ्राईट कॉरिडोर्स आणि कवच सिस्टम वरून पण फोकस केलेलं आहे आणि इथे तुम्हाला हे आपलं ते स्पीड कॉरिडोर्स, ते एट नाईन स्पीड कॉरिडोर्स मध्ये पण त्यांनी फोकस केलेलं आहे. आणि बँकिंग सेक्टरमध्ये यांनी लोक बँकिंग सेक्टरमध्ये एक नवीन पॅनल फॉर्म करायचं ते विचार विचार आहे. ते पॅनलला बँकिंग सिस्टमची बॅलन्स शीटला रोबस्ट करणार, क्रेडिट एक्सपेंडिचरला इन्क्रीज करणार. तर बँकिंग आणि रेल्वेमध्ये मला वाटतं आहे की लॉंग टर्मसाठी त्यांनी काय एजाईल मॉडेल ठरवलेलं आहे की एक्सपेंडिचरला पण फोकस करून, गव्हर्नमेंटच्या कॅपिटल एक्सपेंडिचरला पण फोकस करून new area towards railway and banking याच्यात काही फार फोकस केलं आहे लोकांनी.
नक्कीच सर, याचा बीएफएसआय सेक्टरचा स्पेसिफिकली हे मार्केटमधलं सगळ्यात मोठं सेक्टर आहे आणि बँकिंग इंडस्ट्री आणि बँकिंग स्टॉक्स आहेत याच्यावरती पण बऱ्यापैकी रिॲक्ट झालंय. तर पुढच्या काही दिवसामध्ये संदीप सर, तुम्हाला काय वाटतंय की बँकिंग स्टॉक स्पेसिफिकली जे आहेत किंवा बीएफएसआय सेक्टर्स मधले जे स्टॉक आहेत त्याच्यामध्ये काय आपल्याला साधारणपणे मुवमेंट दिसू शकेल?
ही एक खूप चांगली संधी आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टरसाठी बाजारात एंटर करण्यासाठी. बँकिंग आणि फायनान्शियल सेक्टर हे कुठल्याही शेअर बाजारामधलं कोर सेक्टर असतं, कारण आपल्याकडे ट्रेड होणारा सगळा पैसा परदेशातनं येणारा डोमेस्टिक हा सगळा ह्या सेक्टरमधनं पहिल्यांदा येतो आणि तिथून सगळ्या सेक्टर्समध्ये रोट रोटेट होत असतो. त्यामुळं बँकिंग अँड फायनान्शियल सेक्टरमध्ये आता जरी करेक्शन दिसत असली तरी ही एक खूप चांगली संधी आहे लॉंग टर्म इन्व्हेस्टरसाठी. चांगले स्टॉक्स तुम्हाला अत्यंत चांगल्या किमतीमध्ये आता मिळत आहेत, तर ते तुम्ही नक्की विचार करायला हरकत नाही. जसं अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की रेअर अर्थ मिनरल्स आणि I T याच्यासाठी सुद्धा मला असं वाटतं की खूप चांगलं बजेट आहे आणि त्याच्यामध्ये मोठमोठ्या घोषणा झालेल्या आहेत. रेल्वे सेक्टरमध्ये काही मोठ्या नवीन फास्ट ट्रॅक रेल्वे ट्रॅ रूट्सवरती अनाउन्समेंट झाल्या, त्यात पुण्यातनं दोन मोठ्या गाड्या सुरू होणार आहेत. अशा बऱ्याचशा पॉझिटिव्ह अनाउन्समेंट आज बजेटमध्ये आहेत. आता जरी बाजार निगेटिव्ह रिॲक्ट करत असला तरी गुंतवणूकदारांसाठी ही योग्य संधी आहे असं मला वाटतं की चांगल्या स्टॉक्समध्ये आणि चांगल्या सेक्टर्समध्ये आज एंटर करायला हवं.
नक्कीच नक्कीच. साधारणपणे आता ज्या प्रकारे बाजार करेक्ट होतोय आणि रविवारी आपल्याला ही रिॲक्शन मिळतीये गुंतवणूकदारांची, त्यामुळे नक्कीच असं दिसून येतंय की जर आता बाजारामध्ये एंटर करायचं असेल तर एक चांगले स्टॉक्स अशा एक चांगल्या अप्रिशिएशन मध्ये आपल्याला पुढे जाताना दिसतील, जे आता सध्या बाजार ज्या प्रकारे निगेटिव्हली रिॲक्ट करतोय. टीसीएस जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक प्रकारे चांगल्या प्रकारे आपल्या अर्थमंत्र्यांनी सूट दिलेली आहे. आतापर्यंत परदेशामध्ये जो आपण पैसा पाठवत होतो, स्पेसिफिकली एज्युकेशनसाठी म्हणू शकतो किंवा परिवहन आणि पर्यटनासाठी म्हणू शकतो, तर एज्युकेशन सेक्टरमध्ये जो सात लाखापर्यंत टीसीएस मध्ये जी सूट होती ती आता दहा लाखापर्यंत केलेली आहे. महेश कदम सर, तुम्हाला याच्याबद्दल काय म्हणायचं?
पॉझिटिव्ह न्यूज या रिलेटेड, एज्युकेशन रिलेटेड रिलेटेड.
नक्कीच नक्कीच सर. आता साधारणपणे ज्या प्रकारे
आणि A I A I A I regarding Bharat Vistar ही एक पॉझिटिव्ह इनिशिएटिव्ह काढलेली, ते पण मी फार एम्प्लॉयमेंट रिलेटेड फार चांगला राहील आणि सेमी कंडक्टर मध्ये पण मी एम्प्लॉयमेंट चांगला जनरेट होईल आणि भारत विस्तारचा खरं खरं फायदा होणार आहे युथ लोकांना.
हे मल्टीलिंग्वल ऍप असल्या कारणाने आणि जो ॲग्री सेक्टरमध्ये ॲग्रीमध्ये ए आय हे जे इंट्रोडक्शन दिलं गेलेलं आहे याच्यामध्ये सध्या यामुळे ॲग्रीटेक या सेक्टरमध्ये जास्तीत जास्त आपल्याला एक प्रकारे इनोव्हेशन बघायला मिळू शकतं. यामध्ये आपल्याला एक प्रकारे सध्या ज्या कंपन्या आहेत की ज्या आपल्या स्टॉक मार्केटच्या बाहेर आहेत, ज्यांनी अजूनपर्यंत आयपीओ इंट्रोड्यूस नाही केलाय, पण त्यांना सुद्धा पुढे भविष्यामध्ये याच्यामध्ये नक्कीच फायदा होऊ शकेल. विजय सर, तुम्हाला ओव्हरऑल या बजेटला जर आपल्याला मार्क द्यायचे असतील दहा पैकी तर तुम्ही नक्की किती द्याल?
या बजेटला मी दहा पैकी आठ पर्यंत मार्क देणार. ओव्हरऑल बजेट फ्रेंडली आहे. बजेट लॉंग टर्मची ग्रोथसाठी फोकस केलंय. बजेटला काही एजाईल मॉडेलवर ठेवलं आहे की ग्रोथ फोकस आणि एक्सपेंडिचर कॉन्सन्ट्रेटेड बजेट केलेलं आहे. Fiscal deficit four point four four point थ्रीचा target आहे आणि आपला debt to G D P ratio हा बजेटमध्ये ते पण डिस्कशन केलेलं आहे की debt to G D P ratio पण कमी होणार. तर बजेट लॉंग टर्मसाठी खूप चांगलं केलेलं आहे. फक्त ते एस टी टी आणि तुमचं ते कॅपिटल गेन, आपला कॅपिटल गेन टॅक्स यावर फोकस नाही केलंय त्यामुळे, नाहीतर बजेट असं खूप चांगलं बजेट.
नक्कीच सर. संदीप सर, तुम्ही ओव्हरऑल बजेटला स्पेसिफिकली एक सामान्य रेग्युलर रिटेल इन्व्हेस्टर च्या नजरेतनं बघितलं की जो एक सॅलरीड एम्प्लॉई आहे, इन्व्हेस्ट करतो आहे स्टॉक मार्केटमध्ये, तर त्या अँगलनी पाहिलं, त्याच्यामध्ये काही बजेट स्ट्रीम्स आहेत, त्याच्यानंतर आता इन्कम टॅक्स स्ट्रीम्स जे नव्याने त्यांनी परत एकदा जे प्रॉपर ब्रॅकेट्स इंट्रोड्यूस केलेले आहेत, तर त्यामध्ये आपण बघितलं तर तुम्ही नक्की किती रेट द्याल या बजेटला?
माझाही बजेटसाठी रेटिंग हे साधारणपणे आठ आहे. याचं कारण आहे की एक जर तुम्ही बघितलं, हे नववं बजेट होतं निर्मलाजींचं आणि सातत्याने त्यांनी मागच्या नऊ बजेटमध्ये ग्रोथ ओरिएंटेशन म्हणजे भविष्यामध्ये भारताची होणारी ग्रोथ या पॉइंट ऑफ व्ह्यूनी त्यांनी जे काही रुल्स अँड रेग्युलेशन आखलेले आहेत किंवा ऍक्शन प्लॅन ठेवलेले आहेत त्याच्यात सातत्य दिसतंय. त्यामुळे जरी आता शॉर्ट टर्म मध्ये बाजार निगेटिव्ह रिॲक्ट करत असला तरी लॉंग टर्म मध्ये याच्यासाठी खूप मोठा रोडमॅप आखला जातोय. माझं असं मत आहे की रिटेल इन्व्हेस्टरला ही एक खूप चांगली संधी आहे. आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं येणाऱ्या पॉलिसीज याच्यामध्ये सातत्य असणं हे फॉरेन इन्व्हेस्टरसाठीही खूप आशादायक असतं. गेले तीन वर्ष सातत्याने फॉरेन इन्व्हेस्टर भारतातनं बाहेर जात होता. मला असं वाटतंय की या बजेट नंतर अनेक अनाउन्समेंट अशा झालेल्या आहेत की ज्याच्यातनं फॉरेन इन्व्हेस्टर एफडीआय माध्यमातनं आणि एफ आय च्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात भारतात परत येताना दिसेल. त्यामुळे हे बजेट खूप चांगलं आहे असं माझं मत आहे.
बिलकुल सर. महेश सर, तुम्ही मला सांगू शकाल का की साधारणपणे ॲग्री इन्व्हेस्टर्स जे आहेत, ॲग्रीमध्ये रेग्युलरली इन्व्हेस्ट करणारे आणि जे ॲग्रीमध्ये इनोव्हेट करतायत राईट नाव, की ज्यांना पुढे जाऊन एक प्रकारे सेकंडरी मार्केटमध्ये यायचं आहे, तर यांच्यासाठी तुम्हाला हे बजेट आउट ऑफ टेन तुम्ही कसं रेट कराल?
Out of eight.
Out of, अच्छा, तुम्ही दहा पैकी आठ मार्क द्याल यासाठी.
आठ, हा, because येणाऱ्या पिरियड मध्ये आपल्याला चांगले इनोव्हेशन दिसते due to the youth through M S M E through पण बी आणि new S M E I P Os I P Os line आपला पण बी आहे. आणि हा बजेट मी पाहायला गेला तर रिटेलर करता one of the best budget आहे. मागच्या साडेचार वर्षाची बुलरन रॅली झाली होती दोन हजार वीस ते चोवीस पर्यंत. मार्केट साडेचार वर्ष बुल राहिल्यानंतर एक अडीच ते दोन वर्ष हा एक कन्सोलिडेशन फेज मध्ये राहतो आणि दोन हजार सव्वीस ही शंभर टक्के एक investment opportunity for retailer, because इथून जे काही अडीच वर्ष जे मार्केट साईडवेज राहील तर एक एफ आय आणि एफ डी आल्यानंतर मार्केट एक अपसाईडला शंभर टक्के जाणार आहे. And two thousand twenty six is investment opportunity for the youth also and every person.
नक्कीच सर. आता आपण बघितलं की यावेळेचं जे बजेट सादर झालं याच्यामध्ये ए आय ला मध्यवर्ती ठेवून एक प्रकारे खूप चांगल्या स्कीम्स याच्यामध्ये आणल्या गेल्या. याच्यामध्ये खूप सारं बजेटमध्ये कॅपिटल अलोकेशन हे ए आयच्या साठी केलं गेलेलं आहे. त्याचबरोबर कंटेंट क्रिएशन साठी सुद्धा यावेळेस एक नव्याने वेगळं प्लॅनिंग केलं गेलेलं आहे. साधारणपणे आता जे आपण आकडे बघतोय की ज्या प्रकारे मार्केट रिॲक्ट करतंय किंवा सोनं, चांदी आणि त्याबरोबर अदर मेटल्स जे आहेत त्याच्यामध्ये जी रिॲक्शन मिळतेय, यामधनं हे दिसून येतं की साधारणपणे जो नोकरदार वर्ग आहे, जो सॅलरीड वर्ग आहे, जो रेग्युलर इन्व्हेस्ट करतोय मार्केटमध्ये, जो वर्ग असा आहे की जो आपला फायनान्शियल प्लॅनिंग करताना पैसे बाजूला ठेवून लॉंग टर्म साठी इन्व्हेस्ट करत आहे, अशा पूर्ण वर्गाला आपण म्हणतो की एक प्रकारे रिलीफ आहे. फक्त एस टी टी आणि कॅपिटल गेन ह्या दोन गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे मार्केट रिॲक्ट करतंय, पण लॉंग टर्म मध्ये सध्या जे आपल्याला एक प्रकारे आकडे आपण गोल्स म्हणून आपल्या अर्थमंत्र्यांनी ठेवलेले आहेत ते नक्कीच साध्य होतील असं या बजेटमधनं दिसतं. तुम्ही आज सगळेजण या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद आणि असेच Max Maharashtra सोबत कनेक्ट राहा. Thank you.
Thank you.
Thank you.